2024च्या लोकसभा निवडणुकांचे वेळापत्रक उद्या जाहीर होणार आहे. निवडणूक आयोगाने उद्या पत्रकार परिषद ठेवली आहे. उद्या 16 मार्च रोजी दुपारी 3 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. त्यामुळे उद्यापासून लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार हे आता नक्की झालं आहे. निवडणूक आयोगाच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पत्रकार परिषद थेट प्रक्षेपित केली जाईल. या घोषणेमुळे लोकसभा निवडणुकीचा राजकीय लढाईचा टप्पा निश्चित होईल, ज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकार दुर्मिळ तिसरी टर्म जिंकण्याची आशा करत आहे, तर विरोधक इंडिया आघाडीच्या अंतर्गत एनडीएमध्ये धक्का देण्याची आशा करत आहे. दरम्यान आदर्श आचारसंहिता निवडणूक घोषणा झाल्यानंतर लगेचच लागू होते, ती सुद्धा उद्याच होणार आहे.